नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2024 संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभागाची नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहे. अतिशय महत्त्वाची भरती प्रक्रिया असणार आहे. आजच्या काळामध्ये मित्रांनो नोकरी असणे खूप महत्त्वाचं आहे आणि अतिशय महत्त्वाची भरती प्रक्रिया असणार आहेत. यामध्ये जर आपण पाहिले तर तुम्हाला शासनासोबत काम करायला सुद्धा मिळतं आणि त्या अनुभवाच्या जोरावर तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये सुद्धा फायदा होत असतो. तर अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट भरती प्रक्रियेची माहिती असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. महत्त्वाची भरती प्रक्रिया आरोग्य विभागामध्ये भरती प्रक्रिया होत आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला नवनवीन नोकरीचे अपडेटसुद्धा मिळत असतात. त्याचबरोबर सरळ सेवेच्या ज्या काही भरती प्रक्रिया राबवल्या जात असतात त्या भरती प्रक्रियेसंदर्भात येणारे अपडेटसुद्धा आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला फ्रीमध्ये मिळत असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, कुठल्याही पद्धतीचे चार्जेस लागत नाही, अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, आरोग्य विभागाची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरातीविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत, पदांची माहिती पाहणार आहोत, शैक्षणिक पात्रता काय, वयाची अट काय, कशा पद्धतीने अर्ज करायचा आणि कोणत्या तारखेपर्यंत अर्ज तुम्ही करू शकता, त्याचबरोबर अर्जांना सुरुवातसुद्धा झालेली आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, लगेचच आपण जाहिरातीवर जाऊया. तर बघा मित्रांनो, आपण जाहिरातीवर आलेलो आहोत. ऑफिशियल जाहिरात आहे. जाहिरातीचा नमुना तुमच्यासमोर ओपन झालेला आहे, पाहू शकता. बघा, आरोग्य विभागाची भरती प्रक्रिया आहे. त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी पुणे विविध पदभरती अंतर्गत ही पदभरती या ठिकाणी होत आहे. पदभरतीमध्ये जर आपण पाहिलं तर बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत कंत्राटी तत्वावर रिक्त पदे संवर्गनिहाय भरावयाचे आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर मित्रांनो, 11 महिन्यांच्या कंत्राटी तत्वावर ही पदभरती होत असते. आता बघा, ह्यामध्ये 11 महिन्यांचा तुम्हाला रोजगार मिळणार आहे. त्यासोबतच हा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा प्रायव्हेट नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला फायदा त्या ठिकाणी मिळत असतो. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी लागू शकतात. 11 महिन्यांचा रोजगार तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला पेमेंटसुद्धा या ठिकाणी मिळत असतं. आणि जर तुमचं काम चांगलं असेल तर तुमचा जो काही कॉन्ट्रॅक्ट आहे तो सुद्धा रिन्युअल त्या ठिकाणी होत असतो. तर बघा, ह्यामध्ये जर आपण पाहिले तर 11 तारखेला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. अर्ज या ठिकाणी सुरू आहेत. आता पदांची माहिती आपण पाहूया. पदांचे नाव आहे सर्वात अगोदर वैद्यकीय अधिकारी. शैक्षणिक अर्हता काय आहे तर MBBS आणि MCI MMC काउन्सिलकडील नोंदणी त्या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. नोंदणीधारकास प्राधान्य. जर MBBS अर्हताधारक उमेदवार उपलब्ध झाले नाही तर BAMS अर्हताधारक उमेदवार घेण्यात येतील. BAMS अर्हताधारकांकरिता जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा, MCIM नोंदणीधारक ते त्या ठिकाणी असायला पाहिजे, तर त्यांना त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. एकत्रित मानधन काय आहे तर MBBS अर्हताधारक उमेदवारांसाठी प्रत्येक महिन्याला 60,000 रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे आणि BAMS उमेदवारांसाठी 25,000 रुपये मानधन असेल. त्याचबरोबर जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा वयोमर्यादा काय आहे. MBBS उमेदवारांसाठी 70 वर्षांपर्यंतची वयाच्या मर्यादा त्या ठिकाणी असणार आहे आणि वयवर्ष 60 नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्राची छायांकित जी काही प्रत आहे ती त्या ठिकाणी लागणार आहे. BAMS उमेदवारांसाठी खुल्या प्रवर्गाकरता 38 वर्ष वयापर्यंत वय अट आहे आणि मागास प्रवर्गाकरता 43 वर्षांपर्यंतची वयाची अट असणार आहे. संवर्गनिहाय जी काही पदांची संख्या आहे तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. हा व्हिडिओ थांबवायचा आहे, व्यवस्थितरित्या बघायचा आहे. एकूण पदसंख्या किती भरली जात आहे तर एकूण 94 पदे ह्या ठिकाणी भरली जात आहेत. एकूण 94 पदे या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी पदांसाठी असणार आहे. पुढचं पद आहे बघा स्टाफ नर्स. स्टाफ नर्ससाठी आपण पाहिलं तर बघा GNM, BSc nursing बहुतेक उमेदवार करत असतात, बहुतेक महिला करत असतात, तर त्यांनी हा अर्ज त्या ठिकाणी करायचा आहे. अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये तुम्हाला मानधन मिळणार आहे. खुल्या प्रवर्गाकरता 38 वर्षांपर्यंतची वयाची अट आहे. मागास प्रवर्गाकरता 43 वर्षांपर्यंतची वयाची अट आहे. एकूण किती पदे या ठिकाणी भरली जात आहेत, कोणकोणती प्रवर्गांची किती जागा आहेत या ठिकाणी पाहू शकता. स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळत आहेत. अनुसूचित जाती 8 जागा आहेत. तर हा व्हिडिओ थांबवायचा, संपूर्ण जागा पाहायच्या आहेत. एकूण किती पदे भरली जात आहेत तर एकूण 78 पदे या ठिकाणी भरली जात आहेत. स्टाफ नर्स या पदांसाठी 78 उमेदवारांना मित्रांनो नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध होत आहेत बेरोजगार उमेदवारांसाठी. त्यानंतर पुढचं पद आहे बघा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष. यासाठी तुम्ही 12वी पास असायला पाहिजे सायन्समधून, प्लसमध्ये पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स तुम्ही केलेला असेल किंवा मग सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स जर तुम्ही केलेला असेल गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमधून किंवा गव्हर्नमेंट रिकग्नाइज इन्स्टिट्यूटमधून, तर तुम्ही ह्या ठिकाणी अर्ज करू शकता. प्रत्येक महिन्याला 18,000 रुपये मानधन तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच आपण प्रवर्गनिहाय जागासुद्धा पाहू शकता. हा व्हिडिओ थांबवायचा आहे, व्यवस्थितरित्या जागा पाहून घ्यायच्या आहे. तुमच्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत. एकूण जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर 97 पदे ह्या ठिकाणी भरली जात आहेत. तुमच्या प्रवर्गाची जागा नसेल तरीही अर्ज करून द्या, काही सांगता येत नाही, या ठिकाणी तुम्हाला घेतलं जाऊ शकतं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला अनुभव या ठिकाणी मिळून जातो. बेरोजगार उमेदवारांसाठी नोकरीची संधी आपण घेऊन आलेलो आहे. आता बघा ह्या ठिकाणी काही अटी व शर्ती असतात. तुम्हाला ही जी काही जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलला त्या ठिकाणी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम लिहून पाठवा. तुम्हाला आपल्याला टेलिग्राम चॅनलला ही जाहिरात त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. आता या ठिकाणी आपण एकूण जे काही मानधन आहे ते सुद्धा पाहिलेले आहे, त्याचबरोबर प्रवर्गांनी ह्या जागा पाहिलेल्या आहेत, एकूण किती जागा भरल्या जात आहेत ते सुद्धा पाहिलेले आहे. आता या ठिकाणी बघा अर्ज कधीपर्यंत करता येणार आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे त्याची आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेऊया. तर बघा इच्छुक उमेदवारांनी 11/3/2024 म्हणजेच अर्ज सुरू झाले आहे, त्याचबरोबर 26 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरी बसल्या बसल्या अर्ज करू शकता. त्याचबरोबर अर्जासोबत जन्मतारखेकरता वयाचा दाखला, 10वीची TC सनद, जन्म प्रमाणपत्र, फोटो ID, रहिवासी दाखला हे जे काही डॉक्युमेंट्स असतील तुम्हाला अर्ज करतेवेळी त्या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यासोबतच जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा सध्याचा जो काही पासपोर्ट साईज फोटो आहे तो सोबत जोडलेली जी काही लिंक आहे त्या लिंकवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज सादर करण्यासाठीची ही लिंक आहे. त्याचबरोबर अर्ज सादर करण्यासाठीची फीसुद्धा या ठिकाणी आहे. बघा खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 300 रुपये फी असणार आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 200 रुपये जी काही फी आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला भरावी लागणार आहे. सॉफ्टवेअर प्रणालीमधून गेटवे पेमेंट सिस्टीममधून तुम्हाला गुगल पे, पेटीएम, फोनपे एटसेट्राद्वारे करण्यात तुम्हाला त्या ठिकाणी भरता येतील. ठीक आहे. त्याचबरोबर DD अथवा रोख रकमेची गरजसुद्धा तुम्हाला नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ह्या ठिकाणी फीसुद्धा भरू शकतात, ऑनलाईन पद्धतीने अर्जसुद्धा करू शकतात आणि ज्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कॉल लेटर येईल किंवा तुम्हाला बोलवलं जाईल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही भरती प्रक्रिया ह्या ठिकाणी होत आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे शासनासोबत काम करण्याची तुम्हाला संधी आहे, अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो आणि या अनुभवाच्या जोरावर तुम्हाला सरकारी नोकरी असेल किंवा प्रायव्हेट नोकरी असेल यामध्ये तुम्हाला फायदा होत असतो. तर बघा, अत्यंत महत्त्वाची भरती प्रक्रिया होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या रोज रोज नवीन नोकरीच्या संधींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करणे अतिशय फ्रीमध्ये आहे. तर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक महत्त्वाची माहिती घेऊन, अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.